तर राज्यपाल नियुक्त जागेवरती इच्छुकांना संधी देणार का? विधानसभेला महायुतीत बंडखोरी टाळण्याचे प्रयत्न होत आहेत. हर्षवर्धन पाटील, रुपाली चाकणकर यांना संधी देण्याची शक्यता आहे. राज्यपाल नियुक्त जागांवरती ही संधी देऊन नाराजी दूर करणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. अधिक माहिती घेऊयात, सागर कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. सागर, खरं तर राज्यपाल नियुक्त जागांचं भिजत घोंगडं अजूनही आहेच, पण ती संधी आता नामी साधली जाईल असं वाटतंय.
महाराष्ट्रामध्ये 12 राज्यपाल नियुक्त जागा आहेत आणि त्याच्यामध्ये जवळपास भाजपाच्या वाटेला 6 जागा येतील असं अपेक्षित आहे. तसं मित्रपक्ष असणारे 2 आहेत, त्यांना 3-3 जागा मिळतील असं सांगितलं जातं. अशा परिस्थितीमध्ये विधानसभेच्या निवडणुकीमध्ये काही राजकीय पॉलिटिकल सेटलमेंट करण्याच्या दृष्टिकोनातून काही जणांची नियुक्ती होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. हर्षवर्धन पाटील यांना स्वतः इच्छुक आहेत, त्यांना संधी मिळते का हे पाहणं औत्सुक्याचं राहील, कारण की तिथे दौंड हा मतदारसंघ विद्यमान अजित पवारांचे समर्थक आमदारांचा आहे आणि गेल्या काही वर्ष अजित पवारांचे राजकीय विरोधक असणारे हर्षवर्धन पाटील भाजपा बरोबर आहेत, ते स्वतः इच्छुक आहेत. दुसरीकडे रुपाली चाकणकर खडकवासला मतदारसंघातून येतात, अशा ठिकाणी तिथे भाजपाचे विद्यमान भीमराव तापकीर असल्याने भाजपकडे तो मतदारसंघ आहे. तर काही ठिकाणी पुढील राजकीय गणित विचारात घेऊन काही जणांच्या अपॉइंटमेंट होण्याची शक्यता वर्तवली जाते, तशा स्वरूपाच्या हालचाली सुरू असल्याची माहिती देखील उपलब्ध होती.
नक्कीच, मात्र या माध्यमातून बंडखोरी टाळण्याचे हे प्रयत्न होत आहेत. काही हर्षवर्धन पाटलांची किंवा चाकणकरांची काही प्रतिक्रिया यावर मिळू शकली आहे का?
वास्तविकतेत हे दोन्ही जे आहेत ते इच्छुक आहेत, पण मुळात नियुक्तीच्या संदर्भामध्ये आता कोर्टामध्ये हा विषय आहे. 1 तारखेला त्याच्या संदर्भात तारीख आहे. राज्य सरकारच्या वतीने ती लवकर घेण्यात यावी अशा स्वरूपाची विनंती कोर्टासमोर करण्यात आलेली आहे. कोर्ट याबाबतची काय भूमिका घेते, कारण की जवळपास महाराष्ट्रामध्ये ऑक्टोबरच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये आचारसंहिता लागते, तत्पूर्वीच जर कोर्टाचे आदेश राज्यपाल नियुक्त जागेच्या संदर्भात आले तर मात्र राजकीय गणित विचारात घेऊन काही राजकीय लोकांचं पुनर्वसन केले जाण्याची शक्यताही वर्तवली जाते.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी सागर. आताची महत्त्वाची बातमी आहे, विधानसभेला जी बंडखोरी होणार आहे ती टाळण्याचा प्रयत्न एकीकडे महायुतीकडनं आता सुरू झाल्याचं कळतंय.